श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. व्हिडिओवरनं तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही बाहेर चाललो. बाहेर म्हणजे कुठे ते सांगता, आम्ही कुळस्वामीला चाललो आहोत. कुळस्वामीला आरूचं नवस फेडायला चाललो आहोत. जानेवारी महिन्यातसुद्धा आम्ही कुळस्वामीला गेलेलो होतो नवस फेडण्यासाठी, पण त्या टायमालाही तिथे काहीतरी लग्न होतं, कार्यक्रम होतं, म्हणून नवस फेडता आला नाही. तर तसं बघायला गेलं तर आमचं कुळस्वामीची जत्रा ही दिवाळीमध्ये असते. दिवाळीचा जो बा पाडवा असतो त्या ह्याच्यामध्ये ही आमची जत्रा असते. मी आहो, आरू आणि त्याचबरोबर आमच्यासोबत आमचे सासरेसुद्धा आहेत. म्हणजे आम्ही सासऱ्यांना माझ्या बाबा म्हणते, ते सुद्धा आमच्यासोबत यायला लागलेत कुळस्वामीला. इथे आता आरूला तुम्ही बघताय, आरू रुसली आहे. का रुसले ते सांगते. आम्ही गुगल मॅपवरनं ह्यांनी दुसऱ्या साईडून रस्ता बघितला, कारण गेल्या टाईमला आम्ही जानेवारी महिन्यात जिथून गेलो तिथे काम चालू होतं, म्हणून हे म्हणाले यावेळी दुसऱ्या रस्त्याने जाऊया, म्हणून आम्ही र दुसऱ्या रस्त्याने जाताना तो रस्ता फॉरेस्टमधून होता, त्यामुळे साई एका ठिकाणी खड्डा आला, त्यामुळे त्यांना ती गाडी तिथूनच अशी जा घालवावी लागली, कारण दुसरीकडं झाडं होती, जागा नव्हती. तर मग ते तिथून गाडी घेऊन जाताना आरू सीटवर बसली होती, पण गाडी अशी एकदम खाली वाकल्यामुळे आरू त्या सीटवरनं खाली पडली आणि त्यामुळे आम्ही सर्व हसलो आणि त्यामुळे ती रुसली आणि ती कुणाशीच बोललं नाही. मग तिला खूप मनवूनसुद्धा तिने ऐकलं नाही माझं. मग मीसुद्धा रुसायचं नाटक केलं, मी पण रुसली. मी रुसलेले तिला सहन नाही झालं आणि ती पुन्हा माझ्या गळ्यात येऊन पडली आणि मला मिठी मारायला लागली आणि सॉरीसुद्धा म्हटली. आणि आता आम्ही आमच्या कुळस्वामीला पोहोचलो. आमचं कुळस्वामी हे विजापूरमध्ये आहे. आमचं आमचं कुळस्वामी बिरोबा आहे. हा मंदिराच्या बाहेरचा स्पेस आहे आणि ह्याच्या बाजूला, मंदिराच्या बाजूला जी घरं आहेत ती पुजाऱ्यांची घरं आहेत. म्हणजे इथं जी पुजारी राहतात ते वर्षाला म्हणजे वर्षाला असे त्यांनी वाटून घेतले, तर वर्षाला एक वेगवेगळा पुजारी असतो. कारण की आम्ही दरवर्षी येतो त्या टायमाला नेहमी वेगवेगळा पुजारी असतो, त्यामुळे मला हे माहिती आहे. कारण की ते भावकी असल्यामुळं त्यांचं सर्वांना एक वर्षानंतर त्यांचे त्यांचे वेगवेगळे पुजारी येऊन त्या ब प मंदिराचं कामकाज पाहतात. त्या वर्षामध्ये त्यांनी ते बघायचं असतं, मंदिराचं सर्व कामकाज, पालखी सोहळा वगैरे असं त्यांना वाटून दिलेलं आहे. आरूचा नवस आहे आणि आरूचं हे तिसरं वर्ष आहे. आरूला तीन वर्ष आम्ही उधळायचं असं म्हटली होती मी. आरू राहायच्या आधी मी देवाला आली होती तेव्हा पाडव्याचीच जत्रा होती, खूप गर्दी होती आणि तेव्हा मी बघितलं होती की लहान मुलाला वरून मंदिराच्या वरून उधळत आहेत म्हणून. तेव्हाच मी मनातल्या मनात देवाला बोलली होती की एका वर्षाच्या आत मला जर बाळ झालं तर मी माझ्या बाळाला घेऊन तीन वर्ष तुझी जत्रा करेल आणि माझ्या बाळालासुद्धा मंदिरावरनं उधळेल म्हणून. पण मी असंही मनात बोलली होती की हे ऑडिटर असल्यामुळे ह्यांना कधी टाईम भेटणार नाही त्या त्या दिवशी, कारण दिवाळीच्या पाडव्यालाच ही जत्रा असते. तर मग त्या टायमाला नाही जमलं कधी यायला, तर पण वर्षाच्या आत येऊन मी नवस फेडत जाईन असं मी देवाला बोलली होती. तर मग आता आमची जत्रा दिवाळीत झाली. दिवाळीत काही जत्रेला यायला जमलंच नाही. मग आम्ही म्हटलं आता जानेवारी महिन्यात जाऊ, पण जानेवारी महिन्यात आलो पण त्या टायमाला तिथे लग्न होतं. मग मंदिराच्या बाहेरच मंडप घातल्यामुळे उधळायला नाही जमलं, म्हणून आता आम्ही पुन्हा आलो. हे आमचे कुळस्वामी बिरोबा, ह्यांना नागठांचा बिरोबा असे सुद्धा म्हणतात. नागठांच्या बिरोबाला चाललो आहे असंही सांगतात, बोलतात. आम्ही सर्वांनीच दर्शनसुद्धा घेतलं आणि देवासाठी काही केळं आणली होती आणि दक्षिणा म्हणून ठेवली तिथे. आणि त्यानंतर ते पुजारीसुद्धा आले. आधी पुजारीची मुलगीच होती, पुजारींना फोन केला, मग ते म्हणले येतो, मग ते आले आणि त्यांना त्यांनी ब्लाऊज पीस आणायला सांगितलं होता, नारळ आणि वटीचं काही सामान. ते नारळ आणि वटीचं सामान त्या ब्लाऊज पीसमध्ये बांधलं, कारण की वरून मुलाला सोडायच्या आधी वरून पहिला नारळ सोडतात, मगच मुलाला वरून सोडतात, म्हणजे उधळतात. तर आता तिचा डॅडा आणि आरू वरती मंदिराच्या वरती गेलेत, पाठीमागे शिडी आहेत वरती चढायला. आणि हे पुजारी आणि आरू आणि तिचा डॅडा वरती गेलेत मंदिराच्या इथं. आणि मी खालून व्हिडिओ काढावा म्हटलं, पण त्यांनी नारळ सोडला. तर तिथं त्या पुजारीच्या मिसेस का कोण होत्या, त्यांनी मला तो बोलवला आणि तो नारळ माझ्या वटीत दिला. त्यामुळे मला शूट करता आलं नाही तो सीन. आणि मग तो वटीत दिल्यामुळे आणि लगेच वरून आरूलाही सोडलं आणि आरू काही घाबरली नाही, काही नाही. तिला दोनदा उधळलं, म्हणजे पहि पहिल्यांदा आरूला उधळलं तेव्हा ती सात आठ महिन्याची होती, दुसऱ्यांदा उधळलं तेव्हा ती दो दोन अडीच वर्षाची होती. त्यामुळे ती ह्यावेळी उधळताना ती काही घाबरली नाही, काही नाही, बिंदास होती. उधळून झाल्यानंतर त्या पुजारींनासुद्धा दक्षिणा दिली आणि आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घातली आणि आम्ही सर्व निघालो. आणि निघताना दुपारच झाली होती, भूकसुद्धा लागली होती. मग जाता जाता आम्ही विजापूरमध्ये हॉटेल टाऊन पॅलेस म्हणून आहे, आम्ही आरूला देवाला घेऊन आलो की जाताना इथेच जेवण करतो. पहिले दोन वर्ष आलो तेव्हाही इथेच जेवण केलं आणि आत्ताही आम्ही जाता जाता इथंच जेवण जेवण करून चाललो आहे, कारण की इथं खरंच जेवणही चांगलं मिळतं. आणि इथं मेन म्हणजे लहान मुलांसाठी खेळायला घसरगुंडी आहे, झोपाळा आहे आणि पुन्हा ते जम्पिंगचं आहे. आणि तिला जाता जाता मी सांगितलं होतं की तुला आम्ही जाताना घसरगुंडीमध्ये जम्पिंग आहे तिथं आपण खेळूया म्हणून, त्यामुळे ती खूप खुश होती. मग म्हटलं आता इथे हॉटेलमध्ये जेवायला येणार तर तू इथं खेळेलसुद्धा, ह्या हिशोबाने आम्ही इथेच आलो जेवायला. आणि तिने खरंच खूप एन्जॉय केला, ती खूप खुश पण होती आणि खूप खुश झाली आल्यामुळे इथे. आणि ती आम्हाला म्हण जाताना मला तर म्हटली thank you आई, मला घसरगुंडीला ह्याला खेळायला बसवलं म्हणून. मग तिने सर्व स्लाईड एन्जॉय केले मस्तपैकी. आणि त्यानंतर आम्ही जेवणासाठी वरती गेलो.
मग आम्ही जेवायला बसलो आणि जेवायला भूक लागल्यामुळे आम्ही पहिलं स्टार्टर मागवला, मसाला पापड मागवला, पनीर चिली मागवली आणि चीज बॉल मागे मागवला आरूसाठी. आणि त्यानंतर चपाती, रोटी, राईस आणि मशरूमची भाजी मागवली. मस्त जेवणसुद्धा झालं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही खाली आलो तर आरूला पुन्हा एकदा खेळायचं होतं. ती मला म्हटलं, आई अजून पाच मिनटं खेळूया ना. मग ती विनंती करायला लागली, प्लीज I, please आई, अशी करायला लागली. मग हे म्हटले बसू दे पाच मिनटं, तो पण आपण पण आत्ताच खाऊन आलो, आपण थोडा वेळ बसूया आणि तिचंही खेळून होईल. म्हणून तिला पुन्हा खेळवलं आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. घरी आलो आणि आरू मांडीवरच गाडीतच झोपली होती. मग तिला झोपवलं, मीही फ्रेश झाली. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.